एकही साधू तुम्हाला सांगणार नाही वर्ष श्राद्धासाठी तुकोबारायांचा अभंग गाथ्यात नाही, गंगा पूजनासाठी गाथ्यात अभंग नाही. फक्त तसा समय म्हणून आपण त्या समयाचे अभंग घेतो, ते त्याच्यासाठी लिहिलेलं नाही. तुकोबारायांनी याजासाठी केला होता अट्टहासन, शेवट तो भला आणि त्यांची सरली यर झाली, हे काय त्याच्यासाठी अभंग लिहिलेले नाहीत वर्ष श्राद्धासाठी. त्यांचं जीवन तिथपर्यंत पोहोचलं, ते प्रयत्न करत करत तिथपर्यंत गेले म्हणून त्यांना त्यांच्या मुखातून ते अभंग निघाले. याचा अर्थ असा आहे, समयो जाना समयो जाना, जसा समय असेल तसा आपण प्रबोधन करतो, म्हणून त्याला अनुसरून आपल्याकडे असे अभंग घेण्याची पद्धत आहे. आजचा जो अभंग आहे तो परमार्थातला प्रयत्न काय तुम्हाला फल देतो याचं वर्णन करणार आहे. परमार्थातलाच प्रयत्न आहे तो, संसारातला नाहीये. मला कोणी सांगायचंच नाही तो. संसारातल्या प्रयत्नाला कधी फळ मिळत नाही आणि परमार्थातल्या थोड्या पण प्रयत्नाला फळ मिळतच. आपण सगळेजण त्याच्यातले सुज्ञ आहात, जाणकार आहात, अभ्यास केलेली मंडळी आहात. खरंच सांगतो हो, दोनच प्रयत्न आहेत काका. कायम प्रयत्न करतो सुधाकर महाराज माणूस, तो संसारातला. आपण सगळेजण रात्रभर जागून आलाय महाराज, तो काही लय परमार्थातल्या प्रयत्नासाठी जागून नाही आला. पैसे मिळावे म्हणून तो संसारासाठी जागून आलेला आहे. कोणताही बघा, परमार्थातला प्रयत्न करणारे फार कमी आहेत. ते शांतिब्रह्म गुरुवर्य मारुती बाबांसारखे, शांतिब्रह्म गुरुवर्य आमचे कृष्णाजी अण्णांसारखे, आमचे गुरुवर्य मोठे महाराजांसारखे कमी माणसं आहेत महाराज. परमार्थातले प्रयत्न करणारे, संसारातले प्रयत्न करणारी सगळी लोक आहेत. एक गंमत सांगू, संसारातला प्रयत्न कितीही चिकाटीनं करा, कितीही क्वालिटीचा करा आणि कितीही तुम्ही त्याला ताकद लावून करा, संसारातल्या प्रयत्नाला फळ मिळत नाही, मिळतच नाही. मी तुम्हाला सगळ्यात श्रीमंत संसार सांगतो. वर्ष श्राद्धाचं कीर्तन आहे. आपल्याकडे वडील निघून गेले की त्यांचं तर्पण करावं लागतं. कोणी असू द्या, कोणी मानो अथवा न मानो, विज्ञानवादी मानो अथवा न मानो, पण वारकरी संप्रदायानं शास्त्रानं आपल्याला तर्पणाचं शास्त्र दिलेलं आहे. गरुड पुराण असेल, न्यायशास्त्र असेल किंवा न्यायमीमांसा, असे तीन ग्रंथ आहेत. या तीन ग्रंथामध्ये त्याचं श्लोकासहित संस्कृतमध्ये वर्णन आहे की ते कसं करावं, कोणत्या विधीला करावं, का करावं, त्याचं प्रत्येकाचं उत्तर आहे त्याच्यात. ज्या दिवशी वडील गेले त्या दिवशी एक पिंडदान द्यावं गजानन महाराज, दुसऱ्या दिवशी दोन पिंडदान द्यावे, तिसऱ्या दिवशी तीन, चौथ्या दिवशी चार, अशा अनुक्रमे दशक्रिया विधीपर्यंत 10 पिंडदान देण्याची पद्धत आहे. आपण रोज देत नाही म्हणून राक्षस भुवन सारख्या तीर्थक्षेत्रामध्ये, पैठण सारख्या तीर्थक्षेत्रामध्ये, गोदावरीच्या काठाला भगवंताच्या मंदिराच्या समोर ब्राह्मण मंत्र म्हणतो. आपण त्या त्या पिंडाला 10व्याच्या दिवशी बोट लावू. दशक्रिया विधीला 10 पिंडाचं दान दिलं जातं. 11व्या दिवशी 11, 12व्या दिवशी 12, 13व्या दिवशी 13, अशा अनुक्रमे 14 दिवसापर्यंतचा विधी आहे. प्रत्येक महिन्याला त्या वडिलाच्या नावाने एक पितृदेवता जीव घालावी आणि एका वर्षानं ज्या तिथीला वडिलांनी देह ठेवलेला असतो त्या तिथीच्या दिवशी पुन्हा एकदा ब्राह्मणोक्त मंत्र उच्चारण पिंडदान करावं. आणि आजच्या दिवशी दुपारी 12 वाजता 12 सव्वा बाराच्या दरम्यान त्या जीवात्म्याला आत्मा मुक्ती दिन होत असतो. म्हणून वर्षश्राद्धाला शब्द आहे आत्मा मुक्ती दिन. आजच्या दिवशी त्यांचा आत्मा त्यांच्या कर्माप्रमाणे आजच्या दिवशी निघून जातो. या पंचक्रोशीमध्ये तो विवरण करत असतो. असं शास्त्र आहे, कोणी मानू अथवा न मानू पण ते आहे. आगा कर्मे जे उरावे तय सुख दुःखी फळावे, तया ते भोगावया यावे देहायका. माऊलींनी त्याचं वर्णन केलेलं आहे, संतांनी त्याचं वर्णन केलेलं आहे. खूप अभंग आहेत, खूप श्लोक आहेत. चला, हे तर्पण करत असताना कीर्तनाचा कुठंच उल्लेख नाही, कोणत्याच नाही, कोणत्या ग्रंथामध्ये नाही. कारण तर्पण हे कर्मकांड आहे आणि कीर्तन ही भक्ती आहे. कर्मकांडाचं शास्त्र आहे तर्पण, पिंडदान करणं, मंत्र उच्चार करणं, ब्राह्मणानं मंत्र म्हणणं, आता देवा बसलेले आहेत, हे तर्पण कर्मकांड आहे. पण हे कर्मकांड करत असताना ते अतिशय सूक्ष्म आहे, फार सूक्ष्म आहे. त्याच्यामध्ये दोष लागण्याची शक्यता असते. एखाद्याला ब्राह्मण विद्वान मिळाला नाही देवांसारखा तर एखाद्या वेळेला श्लोक चुकतो आणि श्लोक चुकला तरी पितृदोष लागतो. आणि ब्राह्मण विद्वान असेल, ब्राह्मणाचा श्लोक बरोबर आलाय आणि आपण त्या त्या पिंडाला जर त्या त्या वेळेला बोट लावलं नाही तरी पितृदोष लागतो. म्हणून पितृदोष जर लागायचाच नसेल तर त्याच्यासाठी आमच्या साधू संतांनी जगातला सगळ्यात सोपा मार्ग सांगितला, रामकृष्ण नाम सर्व दोषाहर. ज्ञानोबारायांच्या हरिपाठात प्रमाणे काय, रामकृष्णाची कथा, रामकृष्णाचं नामस्मरण, रामकृष्णादीचं भजन तुमच्या जीवनातल्या सर्व दोषाचं हरण करणार आहे. रामकृष्ण नाम सर्व दोष हरण. पुढे बघा, जड जीवा तारण हरी एक, मंगल मंगल नाम विठ्ठलाचे. अमंगलाला पवित्र करतोय, मंगल विधीला अमंगलाला मंगल बनवतोय, पवित्रम पवित्रा नाम किंवा सकळ मंगल निधी श्री विठ्ठलाचे नामाधी. किंवा किती प्रमाण महाराज किती सांगता येतील बघा. आरंभी आवडे आदरे आले नाम, तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम. जगातली सगळी कामं पूर्ण काम कधी होतील? भगवंताच्या नामचिंतनानं. म्हणून सदा नाम घोष करू, म्हणून सदा हरिकथा करू, सदैव का करू, वर्षश्राद्धाला करू, गंगा पूजनाला करू, दशक्रिया विधीला करू, कधीही करू. आणि भजनाद्वारे नामस्मरणाद्वारे गेलेल्या व्यक्तीला जीवात्म्याला कर्माप्रमाणे जागा भगवंताच्या पायाजवळ देता येईल असा एक उद्देश त्याच्या मागे संप्रदायाने ठेवलेला आहे. आणि त्याला अनुसरून आपण ही कथा कीर्तन आयोजित करतो. अगदी आजचं हे कीर्तन त्या संबंधानं आहे. आता काय राहतं, बऱ्याच लोकांचा गैरसमज असा झालाय, वर्षश्राद्धाला, दहाव्याला, गंगा पूजनाला काही अभंग आहेत का? ते अजिबात नाही. सगळ्यात श्रीमंत, आतापर्यंत तेवढा श्रीमंत संसार कोणाचाच नाही. सगळ्यात श्रीमंत इंद्रवारी चंद्र छत्रधरी यमपानी वाही घरी, वायू सर्वदा पूजे ओसरी विधिरेक करी दन कांडन, मैराळ देव कानडे करीते राक्षसांच्या दाड्या फावे, अरसान दावित जया पुढे तेची रोकडे तुळानी, नवग्रहाची तुळा गाडी ते रावणे घातले बांधवडी, विघ्न न राहू शके जया पुढे तो गणेश होणे बापुढे, गाढवाचे कळप गाढे चौकडे ओढतसे, नाथ महाराजांच्या भावार्थ रामायणात ओव्या आहेत. काय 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 फार सुंदर रावणाच्या संपत्तीचं वर्णन केलंय. आमचे संतोष महाराज गारुळे नाना रामकथा करतात भावार्थ रामायणाची, सगळ्यांना पाठच येतात हे श्लोक. अर्थ काय? इंद्र ज्याच्या घरी छत्र धरायलाय, चंद्र छत्र धरायलाय, इंद्र बाऱ्या लिहायलाय, यम पाणी भरायलाय. ऐका ऐका, ओ मैराळ देव कानडे राक्षसांच्या दाढ्या करायलाय. पुढं सांगू, गणपती बाप्पाचा उपवास करतो भागवत महाराज आपण संकष्टी चतुर्थीला, संकट येऊ नये म्हणून. गुरुजी करतात की नाही? सगळ्यांच्या बायका करतात बघा, काय संकष्टी चतुर्थीचा उपवास करतात का? संकट येऊ नये म्हणून. पण तो गणपती बाप्पा जो संकट येऊ देत नाही तो रावणाच्या घरचे गाढव वळायला. किती श्रीमंत असेल बरं रावण? एकही अजून माईका लाल तसं झालाच नाही. 7 कोटी सोन्याची घर आहे, शुद्ध कांचनाची 7 कोटी, 7 कोटी सोन्याच्या दारात रावण उभा आहे. आणि मालकर महाराज 7 कोटी सोन्याच्या दारात रावणाचा पहिला प्रयत्न आहे, समुद्राचं पाणी गोड केल्याशिवाय राहणार नाही. झालं का? टँकरची पाळी आली नसती काका, सरकारनं समुद्राहूनच पाईपलाईन करून दिली असते आपल्या मराठवाड्यात. नाही जमलं. रावणाचा दुसरा प्रयत्न आहे संसारातला, सोन्याला सुगंध आणेल. आलाच असता वास तर कदाचित कमी भावाला जमिनी विकून वासावर अंगठे आले असते, नाही आले. रावणाचा तिसरा एक प्रयत्न आहे, स्वर्गाला शिडी लावेल. लावलीच असते शिडी तर आपले पोरं वेड पिक्चर पाहायला बीडला टॉकीला गेले नसते, पोरं शिडी शिडीने रंभा अप्सराच पाहून आले असते. नाही जमलं गड्या. जिथं 7 कोटी सोन्याची घरं आहेत वाघ महाराज, 7 कोटी, 7 कोटी सोन्याचे. नाना गरुळे नाना फोन बाजूला ठेवा जरा बरं का. ऐका ऐका, काय 7 कोटी सोन्याची जर घरं आहेत त्या रावणाची जर एखादा प्रयत्न पूर्ण होत नाही तर आपल्याला 2 एकर जमीन आहे. किती आहे कापसे महाराज? 2 एकर. लय भारीतली नाही, बलडावरली आहे. लय पाऊस पडला तरी जमत नाही, लय कमी पडला तरी जमत नाही.
साठी केला होता अट्टहास, यासाठी केला होता अट्टहास.
शेवटचा दिवस गोड बाबा, शेवटचा दिवस गोड बाबा, आता निजितीने पावलो विजावा, आता निजितीने पावलो विजावा.
शेवटचा दिवस गोड
शेवटचा दिवस वा गुरुजी वा. पंडित भीमसेन जोशींनी अभंग गायला. चंद्रसूर्य असेपर्यंत भीमपलास राग असा प्रसिद्धच केला होता. काय ती चाल आहे महाराज. अभंग इतका गोड लागतो, कायम ऐकू द्या. वारीच्या वाटाने दिंडीला भोंगे असतात ना, त्याच्यात अभंग लावला जातो माऊलीचा विसावा झाल्यावर मस्त आहे, रंगून जातो माणूस त्याच्यात. याजसाठी केला महाराज म्हटले, आम्ही संसारातला प्रयत्न नाही केला, मग आम्ही परमार्थातला प्रयत्न केला. परमार्थातला प्रयत्न सांगतो आणि मग त्याचं थोडंसं फळ सांगतो. कशाला म्हणतात प्रयत्न?